नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ही आहे आपली आजची रेसिपी, मस्त अशी पाटोड्याची रस्स्याची भाजी किंवा आपण बेसनाच्या वड्याची भाजी, रश्श्याची भाजीसुद्धा म्हणू शकतो. चला पाहूया कशी बनवायची भाजी. इथे मी दोन वाटी बेसन घेतलं आहे, पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अजिबात त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या गुठल्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. इथे मी थोडासा कांदा लसूण मसाला, थोडा धना जिरा पावडर, लाल मसाला आणि थोडं मीठ घालून, हळद मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे घोळ आपल्याला जास्त पातळ किंवा अतिशय घट्ट असं करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी बनवलेलं जे पीठ आहे ते अगदी पातळही नाही आहे आणि अगदी घट्टही नाही, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तुमच्या पिठाला असली पाहिजे. हे पीठ तयार झालेलं आहे. ते तव्यावर मी थोडंसं तेल घालून पीठ ह्याच्यावर पूर्णपणे पसरून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आपल्याला इकडे आणि एक दोन ते तीन मिनटं हे शिजून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाहूया रस्सा कसा बनवायचा याचा. ते मी दोन कांदे भाजून घेतले, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा, आलं लसूण आणि एक मूठभर कोथिंबीर इथे मी धुवून घेतली आणि दो दोन तीन मिऱ्या आणि लवंग घेतलेले आहेत भाजून. तर इथे आपलं हे जे पीठ होतं तव्यावर व्यवस्थित शिजलेले आहे दोन ते तीन मिनिट. मी एका छोट्या डिशला तेल लावून त्याच्यावर हे पीठ थापून घेतलेलं आहे. त्याच्या आपण नंतर वड्या करणार आहोत. कढईमध्ये मी इथे तेल गरम केलं आहे, हा वाटलेला मसाला घालून घेतला आहे. त्यात लाल मसाला आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने जिरे पूड आणि हळद घालून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे. इथं तुम्हाला किती तिखटपणा पाहिजे आहे रश्श्याला त्याप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मसाला परतून झालेला आहे. मी पाणी घालून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. ते उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. ज्या वड्या जे पीठ आपण थापलं होतं त्याच्या मी या अशा वड्या काढून घेतलेल्या आहेत. सो आपला रस्सा मस्त उकळलेला आहे. या उकळलेल्या रश्श्यामध्ये आपल्याला वड्या एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजून घ्यायच्या आहेत आणि आपला रस्सा खाण्यासाठी तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता पाच ते सात मिनटानंतर अशा प्रकारे हा आपला रस्सा तयार आहे. मस्त त्याला तर्रीसुद्धा आलेली आहे. हा रस्सा आपल्याला जास्त घट्ट ठेवायचा नाही आहे. तो थंड झाल्यावर अतिशय व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी होते. सो इथे हा आपला मस्त असा तर्रीदार आणि झणझणीत आपला पाटोडीचा रस्सा तयार आहे. नक्की ट्राय करा. घरी जर काही भाजी नसेल तर बेसन पीठ आपल्या सगळ्यांकडे असतंच, तर ही रेसिपीला एक ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. नक्की ट्राय करा, खायला अतिशय सुंदर. भाकरी भात भा सोबतही तुम्ही खाऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे ती.